सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व तुरीचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजच्या आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव. सर्वप्रथम आपल्याला अपडेट झालेली बाजार समिती आहे यवतमाळ येथे आवक त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार चारशे बेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती चोपडा, आवक दोनशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे एक रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळाला आहे आठ हजार सातशे रुपये. समोरील बाजार समिती हिंगणघाट येथे आवक तेराशे त्रेपन्न क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे अक्कलकोट येथे आवक सतराशे अठरा क्विंटलमध्ये कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे सहासष्ट रुपये, तर येथे सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती चाळीसगाव, आवक ऐंशी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे एकसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे येथे आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर बाजार समिती चोपडा येथे आवक दोनशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे एक रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे शेतकरी मित्रांनो आठ हजार सातशे रुपये.
बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका येथे आवक बासष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर आठ हजार शंभर, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे तुरीचे बाजारभाव.